अमोल वालगुडे पुणे शहर, विजय डोंगरे कोल्हापूर, पवन डोन्नर नाशिक जिल्हा आणि सूरज अस्वले कोल्हापूर. माननीय रामभाऊ तिरुके, माननीय रामभाऊ तिरुके अध्यक्ष उपाध्यक्ष जिल्हा परिषद लातूर यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. आपण यांच्या हस्ते पुरस्कारही घेणार आहोत. शिवरुद्र पाटील सचिव लातूर, त्यासोबतच माननीय सुधीर भाऊ भोसले उपाध्यक्ष नगर परिषद उदगीर आणि विष्णुभाऊ गोरे सरपंच आरसनळे या मान्यवरांना विनंती. यानंतर या वजनी गटाचे पुरस्कार आपल्या हस्ते दिले जाणार आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी भगत सिंग खोत,
61 किलो वजनी गट विजेते आहेत अमोल वालगुडे पुणे शहर, विजय डोंगरे कोल्हापूर, पवन डोलार नाशिक आणि सूरज अस्वले कोल्हापूर.
कोल्हापूर शहर विजय.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य व स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा यामध्ये माननीय रामभाऊ तिरुके सर उपाध्यक्ष जिल्हा परिषद लातूर यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
मॅडम एक मिनिट हा. सर्व
माननीय श्री
मॅडम एक मिनिट, एक महत्वाची सूचना द्यायची.
सरांचा सन्मान करण्याची विनंती मी संयोजन समितीला करते. गडपलेवार सरांना विनंती आहे, कृपया त्यांनी माननीय रामभाऊ तिरुके सरांना सन्मानित करायचे.
कोळी सर, कोळी सर, शिवाजी कोळी सर, एक महत्वाची सूचना द्यायची आहे जरा 2 मिनिटं. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांसाठी सूचना, उद्या सकाळी 11 वाजता वजन सुरू होतील, परंतु 10 वाजता आपल्या सर्वांची मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सर्वांनी याची नोंद घ्या. सर्व तांत्रिक अधिकारी सकाळी 10 वाजता आपण जेवणाच्या हॉलमध्ये एकत्रित येणार आहोत. धन्यवाद.
पुन्हा एकदा माननीय रामभाऊ तिरुके सर उपाध्यक्ष जिल्हा परिषद लातूर यांचा सन्मान इथे संपन्न होतोय. माननीय श्री रामभाऊ तिरुके सर उपाध्यक्ष जिल्हा परिषद लातूर यांचा सन्मान संपन्न होतोय आणि आता त्यांच्या हस्ते आपण या विजेत्यांना सन्मान करणार आहोत, त्यांचा पारितोषिक वितरण करणार आहोत. 61 किलो वजनी गट तिसऱ्या क्रमांकाचा विजेता अमोल वालगुडे पुणे शहर, तिसऱ्या क्रमांकाचा दुसरा विजेता विजय डोंगरे कोल्हापूर, पवन डोलार नाशिक जिल्हा आणि सूरज अस्वले कोल्हापूर.
आपण सर्व विजेत्यांचा सन्मान करतो आहोत. पारितोषिक वितरण होत आहे मान्यवरांच्या शुभ हस्ते. पारितोषिक विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आणि माननीय सुधीर भाऊंना विनंती, माननीय सुधीर भाऊ भोसले सन्मानित करतायत आपल्या विजेत्यांना. धन्यवाद, मान्यवरांचे आभार. आणि मला वाटतं आता शेवटचा संघ बाकी आहे. शेवटच्या संघाचा निकाल येणं बाकी आहे आता. 86 किलो वजनी गटाचा निकाल माननीय पंच महोदयांना पाठवण्याची विनंती केली जाते. 86 किलो वजनी गट, 86 किलो वजनी गट, माननीय पंच महोदयांना विनंती आहे 86 किलो वजनी गटाचा निकाल पाठवावा.
कोळी सर, ब्रॉन्झची कुस्ती चालू आहे. कोळी सर, ब्रॉन्झची कुस्ती चालू आहे. पहिल्या दुसऱ्याची नावं पाठवू का? 86ची ब्रॉन्झची कुस्ती अद्याप चालू आहे. 92चा पाठवलाय बघा.
97 किलो वजनी गट निकाल 92 किलो वजनी गट निकाल आहे. तिसऱ्या बक्षिसाचा मानकरी युनिक कोगोड.
Unique Korgod Sangli, Unique Korgade Sangli, Akash Bhingare Ahmednagar, Manoj Mane Solapur आणि वल्लभ शिंदे पुणे शहर. 92 किलो वजनी गट फ्री स्टाईल. युनिक कोरगाडे सांगली, आकाश भिंगारे अहमदनगर, मनोज माने सोलापूर आणि वल्लभ शिंदे पुणे शहर.
झालं, संपलं. अजून 1.5 मिनिटाचं काय.
माननीय श्री दत्ता माने सर, असलम काजी सर यांना मंचावर निमंत्रित केलं जात आहे. माननीय श्री दत्ता माने सर आणि असलम काजी सर. विजेत्यांची नावं आहेत सुनील कोडगोड सांगली, आकाश भिंगारे अहमदनगर, मनोज माने सोलापूर आणि वल्लभ शिंदे पुणे शहर.
फक्त एक, फक्त एक.
युनिक कोडगोड सांगली, आकाश भिंगारे अहमदनगर, मनोज माने सोलापूर आणि वल्लभ शिंदे पुणे शहर.
धर्मभाऊ फक्त एक अटॅक. धर्मभाऊ ओढून चला, तुम्ही ओढून चला ना, ओढून त्याला खाली तसाच खाली ओढत तसंच त्याला. चला चला चला, तुम्ही आपली कुस्ती करा, चला. चला बरोबर, उठा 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 उठा, साईडला मान काढून, साईडला मान काढून उठा, बरोबर. जरा जरा थांबू नका तुम्ही. धर्मभाऊ चला, 30 सेकंद राहिले, कुस्ती गेली, तुम्ही चला धर्मभाऊ, तुम्ही चला. धर्मभाऊ कुस्ती गेली, तुम्ही करा कुस्ती, तुम्ही एक अटॅक मारा, चला चला. शिंदे कुस्ती गेली, एक अटॅक मारा, एक अटॅक फक्त. हो धर्मभाऊ, बाहेरची बाहेरची. धर्मभाऊ आपला
मी 92 किलो वजनी गट फ्रीस्टाईल विजेते आहेत युनिक कोडगोड सांगली, आकाश भिंगारे अहमदनगर, मनोज माने सोलापूर आणि वल्लभ शिंदे पुणे शहर. मी मान्यवरांना निमंत्रित करते आहे. माननीय श्री कृष्णा केंद्रे क्रीडा अधिकारी, माननीय शिवाजी कोसे शिवाजी कोळी सर राज्य कुस्ती मार्गदर्शक, माननीय दत्ता माने राज्य कुस्ती मार्गदर्शक आणि माननीय असलम काजी उपाध्यक्ष. मल्ल सम्राट माननीय असलम काजी, राज्य कुस्ती मार्गदर्शक.